नमस्कार बालमित्रांनो, गोष्टीचा खजिना यामध्ये आज आपण पाहणार आहोत अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे लख्याची गोष्ट. अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी अनेक ठिकाणाहून भक्तमंडळी येत. एकदा मुंबईतल्या स्वामी सुताच्या मठातून ब्रह्मचारी बुवा आणि काही बालमंडळी अक्कलकोटला स्वामीच्या दर्शनाला गेली. त्यात काही मंडळी रत्नागिरीची होती. त्यात एक लख्या नावाचा एक बालक होता. ब्रह्मचारी बुवानी लख्यास बाजारातून गूळ आणायला सांगितलं. लख्या गूळ घेऊन येताना वाटेत खाऊ लागला. तेव्हा इकडे स्वामी महाराज बोलू लागले, लखा लखा भोसडी भोसडिका गूळ खाता माकू देता नाही, असे बोलून महाराज रडू लागले. महाराज असे का करत आहेत हे कोणाला समजत नव्हते. महाराजांना असं करताना पाहून काही मंडळी बाजारात निघून गे निघून गेली. तेव्हा ल लख्या तिकडून गूळ खात येताना त्यांच्या दृष्टीस पडला. लख्याला गूळ खाताना पाहून महाराज अंतर्ज्ञानी आहेत हे त्यांच्या लक्षात आले. पण महाराजांना कोकणी भाषा कुठून अवगत झाली हा आश्चर्यचकित करणारा प्रश्न सगळ्यांना पडला होता. त्यामुळे स्वामी महाराजांच्या लीलेचा सर्वांना मोठे आश्चर्य वाटले वाटत होते. शिवाय त्यांचा हेही लक्षात आले होते की ती स्वामी महाराजापासून कोणीही काहीही लपवू शकत नाही. धन्यवाद.